Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब my channel. मी सध्या निघाली आहे Latur च्या टाउन हॉलला. जे Latur मध्ये राहतात त्यांना माहीत असेल ऑफकोर्स ते कुठे वगैरे आहे. तर टाउन हॉलला दोन दोन महिन्याला किंवा गॅप देऊन काही दिवसांनी असं तिथं होम डेकॉरचे थिंग्स येतात, नंतर क्लॉथ्स पण येत असतात आणि ज्वेलरी वगैरे बरेच काही असे स्टॉल लागलेले असतात छोटे छोटे. तर तेच पाहण्यासाठी मी जात आहे आणि ब्लॉग बनवा म्हणलं आणि तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तर चला आपण निघूया पाऊस येण्याच्या आधी, कारण थोडंसं पाव पावसाचं वातावरण झालंय. तर चला निघूया. माझ्यासोबत मम्मी पण येणार आहे, आम्ही दोघी पण जा तर आम्ही आता पोहोचलोय. तर चला, वाव काय छान दिसायले ग. तर वेळेस येते हे असलं. चला किती भारी आले क्रॉकरीज पण किती मस्त मस्त आल्या तिथं आणि पॉट्स पण आहे ते किती छान आहे हे बघ. हे हँडवॉश ठेवण्यासाठी वगैरे आले, मस्त आहे. फुटायची भीती वाटते.
आत गेल्यावर आपल्याला हे इयरिंगचा स्टॉल दिसत आहे आणि नंतर बांगड्याचा स्टॉल सुद्धा आहे.
खूप काही आले, तुम्ही पण येऊ शकता इथे. एक मिनिट. आणि मागच्या साईडला तुम्हाला ज्युतीज वगैरे दिसत असतील.
ठीक है, जितना जितना मिल रहा वो.
तुम्हाला असे स्टोनचे पर्स पण मिळतात, किती भारी आहे. आणि प्रत्येक वेळेस Latur मध्ये येतच असतं हे.
डेली वापरण्यासाठी पण पर्स आहेत आणि तुम्ही फंक्शनला पण वापरू शकता.
भैया ये किती को दिया? जोधपुरी बेडशीट्स, क्वालिटी मस्त आहे. किती काय?
ये छः सौ पचास.
छे सौ पचास.
टेन परसेंट डिस्काउंट कर.
जास्त तर काही इथं आवडत नाही आहे मला तर. कोण? आणि इथं व्हरायटीज पण आहेत बऱ्यापैकी, पण खूप महाग लावत आहेत काही पण. काही कुठलीही प्राईस सांगत आहेत. एक मिनिट, ज्वेलरीच्या शॉपकडे बघूया आपण काय. हे मला आवडले, कुठे गेलं? हा हे मला आवडले, पण इथे माणूसच नाही म्हणजे विकणारे बाबा. छान होतं इथलं कलेक्शन. कुठं गायब होऊन बसले तुम्हाला दाखवते.
तुम्ही साडीवर किंवा ट्रॅडिशनल ड्रेसवर घालण्यासारखे पण ऑक्सिडाइज ज्वेलरी आली आहे.
काय चप्पल?
नाही
हम्म.
तुम्हाला इथे शोच्या वस्तू पण दिसतील, जसं की छोट्या छोट्या बाईक, नंतर गुडिया वगैरे. आपण ते लक्ष समोर पण ठेवू शकतो. काही काही वस्तू खूपच क्यूट आहेत आणि तुम्हाला जर विंटेज थिंग्स आवडत असतील तर ते पण तुम्हाला तिथे भेटून जातील. आणि हा ज्वेलरी बॉक्स एवढा क्यूट आहे ना की तुम्ही छोट्या छोट्या इयरिंग्स यामध्ये ठेवू शकता.
मग ह्याला कसं उदबत्त्या ठेवता येतील? ह्याला पण येतील का ठेवता?
हे बघा इथं अडकून खूप महाग आहे यार गाईज.
ते धूप लावायचं.
काहीही विचारलं तर म्हणजे आपल्या लोकल मार्केटला तर तुम्हाला स्वस्तमध्ये भेटून जाईल, पण इथं खूप जास्त महाग आहे, कारण हे बाहेरचे लोक असतात इथले आणि ते महाग लावतात त्यांचं.
परत असे कार्पेटसुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता.
हम्म?
खूप छान होते, क्वालिटी पण मस्त होती.
मम्मी पत्तीसाठी चमचा घ्यायचा आहे का?
हम्म.
काही बी काही बी नकोच म्हणाली आमची मम्मी तर.
तुझ्या व्हिडिओसाठी.
Oh my God. करंजासाठी आहे गाईज. तुम्हाला करंजा वगैरे करायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि इथे फर्निचर सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. इथे सगळंच आहे, फर्निचर सुद्धा आहे इकडे. आम्ही लास्ट टाइम इथून ना टिपोय घेतला होता, म्हणजे चांगलं टिकलं ते, भारी होतं. म्हणजे असतात चांगल्या वस्तू इथल्या आणि तुम्ही विजिट करू शकता Latur मध्ये जे आहेत.
एवढ्याच आहे.
हे पूर्ण डायनिंग सेट सहा हजार पाचशे.
खरं कमी आहे की
हां हां
फक्त.
मी सहा हजार पाचशे म्हणाले ते, त्याची किंमत आहे पासष्ट हजार रुपये.
वीस रुपये.
हां पंचेचाळीस हजार.
आणि हे काय सुंदर आहे
किती येडी आहे म्हटलं, मला शून्य दिसलंच नाही मला.
टेनिस ठेवायला.
हम्म, छान आहे. आणि हे आहे लास्ट पार्ट इथलं एक्झिबिशनचं.
कसली कुंडी बघायची? लाकडी का?
कुंडी तसली तसल्या नाहीच की ग कुंड्या पण इथं तशा नव्हत्या ग, व्हाईट मध्ये घ्यायच्या होत्या.
ती नाही का चांगली?
तुम्ही तुमचा खजाना पण ठेवू शकता यामध्ये. मूवीमध्येच दाखवतात ना असे खजाना अँड ऑल. तर गाईज मी आत्ताच आले जस्ट, माझी उगाच बिनकामी चक्कर झाली.
तिथं ना खूप महाग आहे, खूप महाग आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे ह्या वस्तूची किंमत एवढी नाही आहे, तरी पण ते सांगायले खूप जास्त महाग, आणि जे आवडलं त्याची किंमत जास्त. असंच आहे. जाऊ दे म्हटलं, तेवढं बघण्यात तर आलं.
अननस अननस.
चला आता अननस खाऊया. बाजारात आजकाल असे ढबू गोल मोठं अननस येईल. खराब आहे काय? बाहेरून एवढं भारी दिसत होतं आणि मध्ये सगळं घाण केले, काहीच चांगलं नाही मधून. आजकाल तसेच लोक फसवायलेत बरं का. बाहेरून असं मस्तपैकी गोल छान दिसत होतं, पण मधून खराब निघाले ते. एनिवेज, मी आता मस्त झोप काढणार आहे.
हो.
पण मला ना
सगळं काय किती खराब निघाले.
एक मिनिट, मला पूर्ण अख्खी एक बुक एवढी कंप्लीट लिहायची आहे आणि मी दोन दिवसापासून चारच पेज लिहिले.
मध्ये बघितली.
माझे हात दुखायले यार, पण मला लवकरच सबमिट करायचं आहे त्याच्यामुळे. सकाळी ना मम्मीनं जाऊन भाजीपाला सगळा आणला होता, तर चला आपण त्याला ठेवूयात. मम्मी मगापासून मागे लागली आहे, ठेवून दे ठेवून दे, तर चला थोडी हेल्प करूया तिची.